नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं Marathi Gruhini special चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नववधूला आखाडामध्ये म्हणजेच आषाढामध्ये माहेरी का घेऊन जातात याबद्दल माहिती पाहणार आहोत. नवीन लग्न झालेल्या स्त्रियांना आखाडामध्ये म्हणजेच आषाढ महिन्यात माहेरी आणले जाते. ही प्रथा का पडली हा प्रश्न सर्वांनाच लहानपणापासून असतो. आपण लहानपणापासून पाहत असतो की आषाढ महिन्याच्या अगोदर ज्या मुलींचे लग्न झाले आहे त्या सर्वजणी आषाढ महिन्यात माहेरपणाला माहेरी येतात. त्याची दोन कारणे आहेत किंवा असावीत. असे म्हणतात, आषाढ महिन्यात नववधूने तिच्या नवऱ्याला पाहू नये किंवा सासरच्यांना पाहू नये. दुसरे कारण म्हणजे नवी नवरी जेव्हा नवीन घरात जात असते तेव्हा सासरच्या मंडळीकडून नवीन सुनेवर जास्त अधिकार गाजवला जात असतो किंवा त्रास देत असतील किंवा पूर्वीच्या काळी मुलींना फारच कमी माहेरी येण्यासाठी मिळत होते, त्यामुळे त्यांना सासरवासातून थोडी मुक्ती मिळावी यासाठी आषाढ अमावस्येच्या आधी मुलींना माहेरी घेऊन जाण्याची प्रथा पडली आहे. आजही अनेक जण ही प्रथा पार पडतात. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा तुम्हाला याबद्दल आणखी माहिती असेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.